ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी एकूण 9,17,123 मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क, एकूण 55.59% मतदान. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी गुरुवार 15 जानेवारी 2026 रोजी झालेल्या मतदानाच्या प्राप्त आकडेवारीनुसार एकूण 55.59% मतदान झाले असल्याची माहिती आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या एकूण 33 प्रभागांमध्ये एकूण 2013 मतदान केंद्रांवर गुरुवारी मतदान प्रक्रिया पार पडली. या 33 प्रभागांमध्ये 8,63,889 पुरुष, 7,85,831 महिला आणि 159 इतर असे एकूण 16,49,869 मतदार होते. त्यापैकी 4,83,698 पुरुष आणि 4,33,385 स्त्री आणि 40 इतर असे एकूण 9,17,123 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. प्रभागनिहाय मतदानाची आकडेवारी: माजिवडा प्रभाग समिती प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 8 54.75%. वर्तकनगर प्रभाग समिती प्रभाग क्रमांक 4, 5, 7 54.86%. लोकमान्य सावरकर नगर प्रभाग क्रमांक 6, 13, 14, 15 58.9%. वागळे प्रभाग समिती प्रभाग क्रमांक 16, 17, 18 55.53%. नौपाडा कोपरी प्रभाग क्रमांक 19, 20, 21, 22 59.79%. उथळसर प्रभाग क्रमांक 10, 11, 12 60.60%. कळवा प्रभाग क्रमांक 9, 23, 24, 25 54.29%. मुंब्रा प्रभाग क्रमांक 26, 31 47.59%. मुंब्रा प्रभाग क्रमांक 30, 32 49.15%. दिवा प्रभाग क्रमांक 27, 28 57.37%. दिवा प्रभाग क्रमांक 29, 33 56.45%.